हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. हा माझा तिसरा व्हिडिओ आहे, ब्लॉग आहे. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आज फॉलिकल स्टडी काय आहे याच्याबद्दल सांगणार आहे की फॉलिकल स्टडी कशी केली जाते, कुठून केली जाते आणि कोणत्या दिवशी आपल्याला फॉलिकल स्टडी करायला बोलवतात आणि आपल्या या फॉलिकल स्टडीमधला आपला रिपोर्ट कसा म्हणजे नॉर्मल असला पाहिजे आणि आपण केव्हा बाळ कन्सिव्ह करतो याबद्दल सांगणार आहे. तर माझ्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या बोलण्यामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर चला, फॉलिकल स्टडी काय आहे? फॉलिकल स्टडी आपल्याला जेव्हा आपण गायनेकोलॉजी मॅडमकडे जातो तेव्हा आपल्याला अकराव्या दिवशी बोलवते. त्या अकराव्या दिवशी आपल्याला आपल्या आपल्या बाळाचं अंड तयार होत असते, त्या अंड्याची तपासणी करण्यासाठी आपल्याला बोलवते. तर त्यालाच आपण फॉलिकल स्टडी म्हटलं जातो. आणि हे आपल्याला अंड आपल्याला बरोबर अकराव्या दिवशीच मासिक पाळी आल्याच्यानंतर बरोबर आपल्याला अकराव्या दिवशीच जावं लागते. ना एक दिवस कमी ना एक दिवस आधी, ना एक दिवस ना एक दिवस कमी आणि ना एक दिवस नंतर, बरोबर अकराव्या दिवशीच आपल्याला फॉलिकल स्टडी करावं लागते. कारण कोणाकोणाचं अंड बाराव्या दिवशीच फुटल्या जाते तर कोणाकोणाचं अंड अकराव्या दिवशी संध्याकाळी फुटल्या जाते. म्हणून करेक्ट आपल्याला फॉलिकल स्टडीसाठी अकराव्या दिवशी सकाळीच गायनेकोलॉजी मॅडमकडे जावं लागते आणि फॉलिकल स्टडीमध्ये सोनोग्राफी केली जाते. आणि ही सोनोग्राफी तुम्हाला व्हजायनामार्फत केली जाते. आता मला व्हजायना, आता कोणाकोणाला इंग्लिश शब्द समजला नसेल तर व्हजायनामार्फत म्हटलं तर आपण योनिमार्गामार्फत ही फॉलिकल स्टडी केली जाते. याच्यामध्ये तुमचं गर्भाशयामध्ये चेक करून तुमच्या फॉलिकल स्टडीचं अंड अंड पाहिलं जाते की अंड हे किती एम एमचं आहे. तसं तुमचं अंड अठरा बाय बावीस एम एमचं असायला पाहिजे. हे अंड नॉर्मलच असते. याच्यापेक्षा जर लहान अंड असेल तर ते अंड वाढण्याच्या गोळ्या देतात आणि याच्यापेक्षा मोठं अंड असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जर या दोन दिवसात अंड तयार नसेल झालं तयार झालं असेल आणि अंड फुटत नसेल तर त्याच्याबद्दल पण तुम्हाला गायनेकोलॉजी मॅडम इंजेक्शन देतात आणि तयार नसेल होत तर तयार होण्यासाठी पण गायनेकोलॉजी मॅडम इंजेक्शन गोळ्या देतात. तर तुम्हाला जर फॉलिकल स्टडीबद्दल बोलवलं असेल तर काही घाबरायचं कारण नाही, कारण ही स्टडी काही मोठी भीतीदायक नाही आहे. या स्टडीमध्ये तुमचं तुम्हाला काही इंजेक्शन वगैरे देत नाही, फक्त तुम्हा तुमची तपासणी होती की तुमच्या गर्भाशयामध्ये गर्भाशयामध्ये जे अंड तयार होत असते तर ते अंड किती एम एमचं आहे. तर हे अंड अकराव्या दिवशी तयार होते, बाराव्या किंवा तेराव्या दिवशी हे अंड फुटल्या जाते आणि आपल्याला तेव्हाच कॉन्टॅक्टमध्ये यावं लागते. आणि जर आपण तेव्हा कॉन्टॅक्टमध्ये आलो तर आपल्याला बाळ कन्सिव्ह होते. तर कोणाकोणाचं अंड खूपच मोठं असते तर कोणाकोणाचं अंड खूपच छोटं असते. ज्याचं अंड मोठं असते त्यांना काही प्रॉब्लेम नसते, पण ज्याचं अंड छोटं असते तर त्यांना कसं अंड मोठं होण्याच्या गोळ्या देतात, इंजेक्शन देतात आणि फुटण्याच्या गोळ्या देतात. आणि ज्यांचं मोठं अंड असते त्यांचं अंड दोन दिवसातच फुटून जाते. जसं की माझं फॉ फॉलिकल स्टडी झालं होतं तर माझं अंड पहिल्या दिवशी बत्तीस एम एमचं होतं, सर्वात मोठं अंड होतं. आणि त्या अंड्याची मग नंतर गाठ बनली म्हणे सर म्हणे सोनोग्राफीची सर. नंतर मग मी दुसऱ्या दिवशी पुन्हा परत गेली होती तर सर म्हणे तुमचं अंड खूपच ॲक्टिव्ह होतं म्हणे, तर म्हणून ते गाठ बनली म्हणे, तर तुम्ही टेन्शन काही घेऊ नका म्हणे. तर अशी माझी फॉलिकल स्टडी झाली होती. तर म्हणून तुम्हाला सांगते, फॉलिकल स्टडीमध्ये एवढं काही नसते भीतीदायक, कारण ही स्टडी वजायनामार्फत केली जाते आणि वजायनामार्फत केल्यानंतर केल्याच्यानंतर कोणाकोणाला बाळ कन्सिव्ह होत नाही, तर कोणाकोणाच्या फॉलिकल स्टडीमध्ये कधी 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 दोन अंडे असते, तर कधी कधी तीन तीन चार चार अंडे असते. तर ज्याचे दोन अंडे असते त्यांना काही प्रॉब्लेम नसते, कारण त्यांना कधी कधी दोन बाळ पण कन्सिव्ह होतात. आणि ज्यांना तीन चार अंडे असते त्यांच्यासाठी थोडासा प्रॉब्लेम असते, कारण ते पी सी ओ डीमध्ये असतात, त्याच्यामुळे त्यांचे दोन तीन अंडे तयार होतात. पण मग ते मॅडम अंडे अंडे कमी करण्याच्या गोळ्या देतात, इंजेक्शन पण देतात आणि त्यांनी अंडे अंडे कमी होतात. आणि मग नंतर जसे जसे आपले पहिल्या महिन्यातली फॉलिकल स्टडी, दुसऱ्या महिन्यातली फॉलिकल स्टडी अशी करत करत मॅडम आपल्याला रेग्युलरली पिरियडमध्ये आणतात आणि फ पी सी ओ डी आणि पी सी ओ एसचा प्रॉब्लेम जो आहे तो कमी कमी करतात आणि आपले अंड एक किंवा दोनच तयार होते. तीन चार अंडे आपल्याला काही कामाचे नाही, कारण तीन चार अंडे असेल तर आपल्याला प्रेग्नन्सी पण तेवढीच राहील, तेवढेच आपल्याला बाळ आपल्याला राहील. तीन चार अंडे असेल तर आपल्याला तीन चारच बाळ राहील. आपण ते तीन चार बाळ तर तुम्हाला माहीतच आहे कशी राहील, ते अपंग राहील, कारण एकमेकाला चिटकूनच राहील ना. तर त्याच्यामुळे तर फॉलिकल स्टडी याच याच्यासाठी असते की आपल्याला आपल्या गर्भाशयामध्ये किती अंडे तयार होत आहे, एक होत आहे की त्या दोन होत आहे, आणि ते अंडं आपलं वेळेवर फ फुटते की नाही फुटत. ज्याचं अंड वेळेवर फुटते ते लगेच कन्सिव्ह करतात आणि ज्याचं अंड वेळेवर फुटत नाही म्हणजे त्यांना अंड लवकर तयार होत नाही, जर झालं तर उशिरा तयार होते आणि झालं तर मग अजून उशिरा फुटते. तर त्यांच्यासाठीच ही फॉलिकल स्टडी असते की त्यांचं अंड रेग्युलर तयार होत आहे का, मग तयार झालं तर त्याच वेळेमध्ये फुटत आहे का, मग फुटलं तर मग कॉन्टॅक्टमध्ये आलं तर बाळ राहत आहे का, म्हणजे बाळ म्हणजे दोघांचं मिलन होत आहे का, असं पाहिलं जाते. जर तसं जर होत नसेल तर मग पुन्हा फॉलिकल स्टडी केल्या जाते. तर ही फॉलिकल स्टडी आपल्या आपल्यासाठी उपयुक्त असते. आणि ही फॉलिकल स्टडी जनरली ज्यांना प्रेग्नन्सी लवकर कन्सिव्ह होत नाही, ज्यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठीच सांगितली जाते. ज्यांना लगेच बाळ राहते ते तर सहसा दवाखान्यात जातच नाही, कारण त्यांना तर घरीच राहते. पण जे पी सी ओ डीमध्ये असतात, पी सी ओ एसमध्ये असतात, ज्यांना मासिक पाळी लेट येते, वजन वाढलेलं असते, काही प्रॉब्लेम असतात, थायरॉईड, शुगर, बी पी, त्यांच्यासाठी ही खूप गरजेची आहे. आणि फॉलिकल स्टडी करणं करताना आपण भीतीचं काही कारण नाही. आपण साडी घालून जायची असेल तर साडी घालून जा, ड्रेस घालून जायचं असेल तर आपण ड्रेस पण घालून जाऊ शकतो. आणि लाजायचं काही कारण नाही, कारण जिथं आपण सोनोग्राफी करतो त्यांच्याकडे एक सिस्टर राहतातच. जर मॅडमकडे सोनोग्राफी केली तर मॅडमकडे पण सिस्टर राहते आणि सरांकडे सोनोग्राफी केली तरी सरांकडे पण एक सिस्टर राहतेच आणि त्या आपल्याला सांगतातच की आपण कसं लेटायचं, कसं उठायचं आणि आपल्याला कोणत्या दिवशी पुन्हा बोलवतात किंवा नाही बोलवत, किंवा आपलं अंड किती एम एमचं तयार झालं, आपलं अंड फुटलं किंवा नाही फुटलं, हे गायनेकोलॉजी मॅडम सांगतात. जनरली आपलं अंड अकराव्या दिवशी अठरा बाय एम एमचं होते. कोणाकोणाचं अंड जास्त पण वाढते, कोणाकोणाचं अंड कमी पण वाढते. तर याच्यामध्ये पण भीतीचं काही कारण नाही आहे, कारण आपण जर जेवढं जास्त टेन्शन घेऊ तेवढं जास्त आपले हार्मोन्स इनबॅलन्स होतील आणि आपण अजूनच आपले प्रॉब्लेम वाढत जाईल. तर त्याच्यामुळे कुठल्याही तुम्हाला जर बाळ कन्सिव्ह करायचं असेल तर कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, आनंदी राहा, खुश राहा, हॅपी राहा, तुम्हाला कन्सिव्ह होणारच. कारण आपण मुलीची जात आहो, बाई फिमेल आहो, तर देवाने आपल्याला मासिक पाळी दिली आहे, तर आपल्याला बाळ हंड्रेड पर्सेंट आणि राहणारच. क जर काही प्रॉब्लेम असं नस तरच नाही राहणार. पण तो पण आजकाल सायन्स एवढं वाढलेलं आहे की त्याच्यावर पण आपण मात करून बाळ कन्सिव्ह करू शकतो. म्हणून आपण कधीच कुठल्या गोष्टीला भ्यायचं नाही. आपण पहिले विचार करायचा की आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, आपण स्वतः ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो का, आपण प्रयत्न करायचा की आपण खरंच सॉल्व्ह करू शकतो का. घाबरून जाऊन काही फायदा नाही. आता कधी कधी आपल्याला भीती वाटते. आता मला पण भीती वाटत होती की असं नाही की की भीती वाटत नाही, कारण जिथं बाईची जात आली तिथं भीतीचं कारण आलंच, कारण ती पहिलेच शंका तिच्या मनात राहतेच की असं झालं तर तसं होईल, तसं झालं तर असं होईल. पण भीतीचं काही कारण नसते. कधी कधी यूट्यूबवरचे पण व्हिडिओ बघून घेत जा तुम्ही, तिथं पण तुम्हाला माहिती भेटते की काय प्रॉब्लेम आहे, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होते नाही. जर गुगल आहे, बऱ्याच गोष्टी आहे आपल्या आजच्या जनरेशनमध्ये की आपण तिथून माहिती घेऊ शकतो आणि आपण आपल्या त्या माहितीनुसार आपण आपली जी काळजी आहे ती कमी करायची. आणि जर तुम्ही तुमची काळजी कमी केली, हॅपी राहिलं, खुश राहिलं तरच तुम्हाला लगेच बाळ कन्सिव्ह होते. मग तुमचं वय किती पण असो, फक्त तुमची मासिक पाळी रेग्युलर असली पाहिजे. जर मासिक पाळी रेग्युलर असेल तर तुम्हाला बाळ कोणत्याही वर्षी राहू शकते. मग वय वय वर्ष पन्नास असो की वय वर्ष साठ असो, फक्त तुमची मासिक पाळी रेग्युलर असणं महत्त्वाचं आहे. कारण मासिक पाळी जर रेग्युलर असेल तर तुमचं अंड तयारच होईल आणि अंड तयार झालं तर तुमचं अंड हंड्रेड पर्सेंट फुटणारच आणि हंड्रेड पर्सेंट अंड फुटलं आणि जर तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा आले तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बाळ राहणारच. जर एका एकाच्या कोणाच्या पुरुषामध्ये प्रॉब्लेम असला तरच तुम्ही प्रेग्नेंट राहत नाही किंवा एखाद्या बाईच्या बाईमध्येच काही प्रॉब्लेम असला, म्हणजे अंड तिचं कमजोर असलं, कमकुवत असलं, बरोबर विकसित झालं नाही तरच ते बाळ राहत नाही. नाहीतर हंड्रेड पर्सेंट जर तुमचं अंड योग्य योग्य वाढ झाली असेल, योग्य वेळेस फुटलं असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट राहते. हे माझा स्वतःचा अनुभव आहे. तर म्हणून वयाचं काही कारण नाही. आपण भले वय वर्ष तुमचं तीसव्या वर्षी लग्न होऊ द्या किंवा बत्तीसव्या वर्षी लग्न होऊ द्या किंवा तुमचं चौतीसव्या वर्षी लग्न होऊ द्या, तुमची मासिक पाळी जर रेग्युलर असेल तर तुम्हाला बाळ कन्सिव्ह होणेच आहे, आज ना उद्या होणेच आहे. फक्त तुमच्या राहणीमानामध्ये बदलाव करा, तुम्ही लवकर उठा, योगासन करा वाटलं तर योगासन करा, नसेल योगासन करा वाटलं तर रोज एक तास वॉक करा. रोज एक तास वॉक केल्याने काय होते, तुमचं जे गर्भाशयामध्ये गर्भाशयाच्या तोंडावर जे सुजन असते ते कमी होते आणि तुमचं बाळ राहण्यामध्ये, कन्सिव्ह होण्यामध्ये तुम्ही लवकरच म्हणजे कन्सिव्ह करू शकता. आता मला माहीत आहे माझ्या बोलण्यामध्ये थोडे शब्द मागे पुढे झाले असेल, पण हा माझा तिसराच व्हिडिओ आहे फॉलिकल स्टडीबद्दल सांगत आहे मी. तर काही कमी जास्त झालं असेल तर मला माफ करा.